चला मुलांनो, अभ्यास करूयात. तर पहिलीचा इंग्रजीचा आज आपला 42वा दिवस आहे. कितवा दिवस आहे? 42वा. तर आज आपण काय शिकणार आहोत? फन विथ साऊंड अर, E R अर. E आरचा आवाज काय आहे? अर, अर. E आरचा आवाज काय आहे? अर. तर आपण E R आवाज शिकणार आहोत. तर पटकन काय करायचं आहे? फोर लाईनची वही, पट्टी, पेन्सिल घेऊन आपला अभ्यास करायला बसायचा आहे. तर हे साऊंड जे मी शिकवत आहे हे जॉली फॉनिक्समधले साऊंड आहेत. जॉली फॉनिक्समध्ये एकूण 42 साऊंड आहेत. किती साऊंड आहेत? 42. तर मुलांनो, आता आपण ह्याचे या शब्दांचे फॉनिक्स आवाज पाहणार आहोत. ह, हचा आवाज काय? एचचा आवाज काय? ह. E आरचा आवाज अर, ह अर, हर. म ई क्स, म इक्स अर, मिक्सर. म ई क्स अर, मिक्सर. टी, टीचा आवाज काय? ट. ओचा आवाज ऑ, वचा डब्ल्यूचा आवाज व आणि E आरचा आवाज अर. ट ऑ व अर, टॉवर. ट ऑ व अर, टॉवर. पुढे बघा आता एच, एचचा आवाज काय? ह. एचा आवाज ॲ, डबल एमचा आवाज म आणि E आरचा आवाज अर. ह ॲ म अर, हॅमर. ह ॲ म अर, हॅमर. पुढचं अक्षर बघा आता. एलचा आवाज काय? ल ए ट अर, लेटर. ल ए ट अर, लेटर. ल ए ट अर, लेटर. पुढे अक्षर बघा. आरचा आवाज काय? र ई व अर, रिव्हर. र ई व अर, रिव्हर. र ई व अर, रिव्हर. पुढे बघा. बीचा आवाज काय? ब ॲ ट अर, बॅटर. ब ॲ ट अर, बॅटर. एलचा आवाज ल, एचा आवाज ॲ, डबल डीचा आवाज ड आणि E आरचा आवाज अर. ल ॲ ड अर, लॅडर. ल ॲ ड अर, लॅडर. पुढे बघा आता शब्द. पीचा आवाज काय? प.
पीचा आवाज प, एचा आवाज इथे येच येणार आहे. प ए प अर, पेपर. प ए प अर, पेपर. पुढचा शब्द बघा. ओचा आवाज ऑ, डबल एफचा आवाज E आरचा आवाज अर, ऑ अर, ऑफर. पुढे अक्षर बघा. एसचा आवाज काय? एमचा आवाज एचा आवाज ऑ, स्मॉ, डबल एलचा आवाज ल आणि ई आरचा आवाज अर. स म अ स म अ ल अर, स्मॉलर. पुढे बघा. एच, एचचा आवाज काय? ह, ई आरचा आवाज अर आणि बीचा आवाज ब. ह र ब, ह र ब, हर्ब. पुढचा आपला शब्द आहे एच. एचचा आवाज काय? ह, ई आरचा आवाज अर, ह अर, हर. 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 मुलांनो, तुम्हाला हे शब्द माझ्यासोबत वाचत लिहायचे आहेत. आता हे यम आहे. यमचा आवाज काय? म. आयचा आवाज ई, एक्सचा आवाज क्स आणि ई आरचा आवाज अर. म ई क्स अर, मिक्सर. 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 म ई क्स.
अर, मिक्सर. म ई क्स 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 अर, मिक्सर. टीचा आवाज आहे ट, आ, व, अर, टॉवर. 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 पुढचा आपला शब्द आहे एच. एचचा आवाज काय? ह. एचा आवाज ॲ, डबल एमचा आवाज म, ई आरचा आवाज अर. ह, ॲ, म, अर, हॅमर. ह, ॲ, म, अर, हॅमर. ह, ॲ, म, अर, हॅमर. ह, ॲ, M R hammer. ह ॲ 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 M R hammer. पुढचा आपला शब्द आहे एलचा आवाज काय? ल. ईचा आवाज ए, डबल टीचा आवाज ट आणि E आरचा आवाज अर. ल ए ए ए ए. ब ब ब ब ब ब. सी क क क. हो हो. क क क. एक्स क्स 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 क्स. तर मुलांनो, दोन अक्षर आणि एकच आवाज. मग आता हे कधी स्वर असतात आणि कधी व्यंजन सुद्धा असतात. इंग्रजीमध्ये 5 स्वर आहेत. अल्फाबेटमध्ये A E I O U हे 5 स्वर आहेत. तर ओ यू हे काय आहे? दोन्ही स्वरच आहेत. ओ आणि यू हे स्वरच आहे. आता याचा आवाज कसा येतो? ओ यूचा आवाज कसा येतो? औ औ औ. पुढचा आहे ओ आर. मुलांनो, आता आपल्याला माहिती की अक्षरांचं नाव वेगळं असतं आणि आवाज वेगळा असतो. तर आपल्याला ह्या सगळ्या अक्षरांचे आवाज शिकायचे आहेत. आपल्याला जॉलीफॉनिक्स शिकायचे आहेत. जॉलीफॉनिक्समध्ये 42 साऊंड आहेत. किती साऊंड आहेत? 42. तर सगळे आपल्याला शिकायचे आहेत. तर पटकन काय करायचं, तुमच्या हातामध्ये वही, पेन, पेन्सिल जे काही आहे ते आधी बाजूला ठेवा, लांब ठेवा आणि माझ्यासोबत कृती करत आता आपल्याला हे जॉलीफॉनिक्स म्हणायचं आहे. ठीक आहे. एक एक अक्षराची आपण कृती करत म्हणणार आहोत. कृती केलं की काय होतं, आपल्याला लवकर लक्षात राहतं बाळांनो. आता हे आहे डब्ल्यू. व व व व व व.
हे आहे टी. ट ट ट ट ट ट. हे आहे एन. न न न न. नाकातून नचा आवाज काढायचा आपल्याला. हे आहे ए. ए ए ए ए ए ए. हे आहे जे. ज ज ज ज ज ज ज ज ज. हे आहे डी. ड ड ड ड ड ड. हे आहे आर. र र र र र र र र. झेड. झ झ झ झ. ओ. अ अ अ अ. एफ. जी. जी. ग ग ग ग ग ग. क्यू. क्व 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 क्व. पी. प प प प प प. एस. स स स. एम. म म म. व्ही. उ उ उ उ. यू. अ अ अ अ. एच. ह ह ह ह. वाय. य य य य. I I I I. E E E E E. A A A A A A.
तर मुलांना, जॉली फॉनिक्समध्ये दोन अक्षर आहेत पण आवाज एकच असतो, त्याला डायग्राफ म्हणतात. तर आता दोन अक्षर आहेत, त्यांचा आवाज कसा आहे? एकच आहे. ओ यू, औ औ औ. तुम्ही सुद्धा असं करायचंय, औ औ. O R, R R R. पुन्हा आहे टी एच. टी एच चे दोन आवाज आहेत, थ द, थ the. O I, ओय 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 ओय. श S H S H श. इंग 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 इंग. E E E E E E. O double O, U U U U U U. च छ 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 छ. सी के, क क क क. I E I E I I I I I. O A O O A O O O. Q Q U, क्व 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 क्व. A I I. A A I A A I A A I A. E R R R R. U E U U U. A R R R R. तर अशा प्रकारे आपण जॉली फॉनिक्सचे 42 साऊंड शिकलेलो आहोत. ट अर लेटर, ल ए ट अर लेटर, ल ए T R, letter. L A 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 T R, letter. पुढं पाहता, आरचा आवाज काय? र. आयचा आवाज ई, व्हीचा आवाज व आणि ई आरचा आवाज अर. र ई व अर, रिव्हर. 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 र ई व अर, रिव्हर.
प ए प अर पेपर. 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 एचचा आवाज ह, ई आरचा आवाज अर आणि बीचा आवाज ब. हर्ब. ह अर ब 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 हर्ब. तर मुलांनो, कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर आपण शिकणार आहोत. हे आहे कॅपिटल एच. काय आहे? Capital H. आणि हे आहे स्मॉल एच. कॅपिटल एच आणि हे आहे स्मॉल एच. कॅपिटल एच आणि हे आहे स्मॉल एच. तर मुलांनो, हे आहे कॅपिटल बी आणि हे आहे small B. Capital B, small B.
हे आहे कॅपिटल आर आणि हे आहे स्मॉल आर, कॅपिटल आर आणि स्मॉल आर. हे आहे कॅपिटल टी आणि हे आहे small T, capital T small T. हे आहे कॅपिटल ई आणि हे आहे small E, capital E small E. हे आहे कॅपिटल ए आणि हे आहे small A, capital A small A. हे आहे कॅपिटल एल आणि हे आहे small L, capital L small L. हे आहे कॅपिटल डी आणि हे आहे small D, capital D small D. हे आहे capital U small U, capital U आणि हे आहे small U. Capital J small J, capital J आणि स्मॉल जे. कॅपिटल एन आणि हे आहे small N, capital N small N. Capital G आणि हे आहे small G, capital G small G. Capital F small F, capital F आणि हे आहे स्मॉल एफ. कॅपिटल I आणि दुसरा आहे small I, capital I small I, capital I आणि हे आहे स्मॉल I. तर मुलांना, हे आहे कॅपिटल I small I, हे आहे कॅपिटल आर आणि हे आहे स्मॉल आर. ठीक आहे, capital letter small letter तुमच्या लक्षात आले का? ओके.